एकेकाळी ढगांवर वसलेला एक सुंदर परिलोक होता. त्या परिलोकात आर्या नावाची एक अत्यंत सुंदर, दयाळू आणि प्रेमळ परी राहत होती. तिचे पंख चांदीसारखे चमकणारे होते आणि तिच्या हास्यात जादू होती. आर्याचं मन मात्र परिलोकापेक्षा पृथ्वीवर जास्त रमायचं. एके दिवशी आर्या पृथ्वीवर आली. तिथे तिला जंगलात एक जखमी तरुण दिसला. तो होता वीर, एका राज्याचा राजकुमार. शत्रूंशी लढताना तो जंगलात भरकटला होता. आर्याने आपल्या जादुई शक्तीने त्याची जखम बरी केली. शुद्धीवर आल्यावर वीरने आर्याला पाहिलं आणि क्षणातच तिच्या प्रेमात पडला. आर्यालाही वीरचं धैर्य, साधेपणा आणि प्रेमळ स्वभाव आवडला. दोघं रोज जंगलात भेटू लागले. चंद्रप्रकाशात त्यांच्या गप्पा, फुलांच्या साक्षीने दिलेली वचने, सगळं स्वप्नासारखं होतं. पण परिलोकाचा नियम कठोर होता. परीने मानवावर प्रेम करणं निषिद्ध होतं. हा नियम मोडल्याचं कळताच परीराणीने आर्याला परिलोकात परत बोलावलं. आर्याचं मन तुटलं. वीर पृथ्वीवर, आर्या परिलोकात, दोन जग, एक प्रेम. वीरने आपल्या प्रेमासाठी देवाकडे प्रार्थना केली. त्याच्या खरं प्रेम पाहून देव प्रसन्न झाले. त्यांनी आर्याला एक पर्याय दिला. तू आपल्या जादूचा त्याग करून मानव होशील, पण वीरसोबत आयुष्यभर राहशील. क्षणाचाही विचार न करता आर्याने होकार दिला. त्या दिवशी आर्याने आपले पंख सोडले, पण प्रेम मिळवले. वीर आणि आर्या यांचा विवाह झाला. त्यांच्या प्रेमाने दोन जगं जोडली. आजही म्हणतात, खरं प्रेम असेल तर परीही मानव होते, प्रेम अमर होते.